तर शेतकरी मित्रांनो, आपण सर्वजण येत्या हंगामाच्या उंबरठ्यावर उभे आहोत आणि काही काही भागांमध्ये हार्वेस्टिंगही चालू झालेली आहे. आपल्या सर्वांनाच हंगामाकडनं येत्या हंगामामध्ये चांगल्या दराची अपेक्षा आहे आणि चांगले दर मिळण्यासाठी आपण सर्वांनी चांगली क्वालिटी व चांगली चव असलेले गोड द्राक्ष बाजारात पाठवली पाहिजे. दुर्दैवाने सध्या असं बघायला मिळते का खूप कमी sugar असलेली द्राक्ष ही विक्रीसाठी पाठवले जात आहेत आणि त्याचा पुढे आपल्याला येणाऱ्या हंगामामध्ये निश्चितच निगेटिव्ह परिणाम बघा भोगावा लागतात. त्याच्यामुळे मला सर्वांना विनंती आहे का आपण सर्वांनी द्राक्ष ही चांगली sugar आल्यानंतरच बाजारपेठेत व पाठवली पाहिजे विक्रीसाठी. आणि sugar येण्यासाठी आपण सर्वांनी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्याला बागेची पानं हिरवीगार ठेवणं किंवा पानांची आरोग्य चांगलं ठेवणं फार अत्यंत गरजेचं असतं. ज्या बागेमध्ये हे पानांचं आरोग्य खूप चांगलं ठेवलं जातं त्या बागेमध्ये sugar यायला अडचण येत नाही. आणि sugar येण्यासाठी एक नियमित पद्धतीने पाणी देणं हे बागेला अत्यंत गरजेचं राहतं. बऱ्याच ठिकाणी पाण्याचा खूप ताण दिला जातो आणि त्याच्यानंतर अचानक पाणी वाढवलं जातं, तर त्याने sugar येण्यास आणखी अडचण वाढते. तर आपण सर्वांनी नियमित पद्धतीने पाणी बागेला दिलं पाहिजे शुगरसाठी. चांगली sugar येण्यासाठी लोड management पण तितकंच महत्त्वाचं ठरतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर मग आपण नंतर इतर गोष्टी म्हणजे पोटॅशची पूर्तता असेल किंवा मग एखाद्या टॉनिकच्या स सप्लिमेंटचा पूर्तता असेल, या गोष्टींकडे वळायला पाहिजे. तर मूलभूत गोष्टी ज्या आहेत त्यांच्यावर आपण लक्ष ठेवून मगच नंतर इतर गोष्टींकडे काम इतर कामांकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आता sugar येण्यासाठी किंवा ममिफिकेशन येऊ नये म्हणून किंवा मण्यांमध्ये क्रंचीनेस असावं यासाठी झाडामध्ये मॅग्नेशियमची लेवल चांगली असणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपण मॅजिनॉक्सचे सुरू थिनिंगपासून पुढे हार्वेस्टिंगपर्यंत गरज बघून त्याचे तीन ते चार स्प्रे हे घेतले तर ते निश्चितच फायद्याचे ठरतात. जमिनीतून आपल्याला जर पोटॅशची पूर्तता करायची असेल तर झिरो झिरो पन्नासपेक्षाही महाधनचं जे के टी एस येतं ते जास्त प्रभावी आहे. आणि त्याचा दुहेरी फायदा असा होतो का त्याच्यामध्ये थायोसल्फेट असल्यामुळे ते भूसुधारक म्हणून पण चांगलं एक काम करतं. त्याचा आपल्याला लॉ लाँग टर्ममध्ये त्याचे जास्त फायदे होतात. म्हणजेच भूसुधारक म्हणून पण आपल्याला एक फायदा मिळतो आणि दुसरं म्हणजे त्याच्यातून कमी डोसमधून जास्त पोटॅश झाडाला हा मिळत असतो. त्यानंतर मागच्या वर्षी सांगितल्याप्रमाणे सुपर अपटेक नाईंटी जे ममिफिकेशन येऊ नये, क्रंचीनेस वाढावा किंवा sugar वाढावी याच्यासाठी पाच लिटर प्रति एकरप्रमाणे आपण जो डोस सांगतो त्याचेही आपण पाणी उतरायला सुरुवात झाल्यापासून तर sugar येईपर्यंत दोन ते तीन डोस जर दिले व्यवस्थित तर त्याचा निश्चितच आपल्याला गोड आणि कडक द्राक्ष, क्रंची द्राक्ष पिकण्यास पिकवण्यास मदत मिळते. स्प्रेमधून पोटॅशची पूर्तता करण्यासाठी जे पंचवीस किलो बॅगमध्ये जे काही झिरो झिरो पन्नास किंवा एस ओ पी येतं याचा शक्यतो मी रिकमेंडेशन करत नाही, कारण याने वॉटरमार्क येतात किंवा द्राक्षाचं जे नैसर्गिक लस्टर आहे ज्याच्यामुळे द्राक्ष आकर्षक दिसतात ते लस्टर पूर्णपणे खराब होतं. त्यासाठी आपण जे रोडोपाईट पोटॅश पोटॅश आहे म्हणजेच के रोडो पोटॅश नावाने जे प्रोडक्ट येतं याचा एकरी शंभर ग्रॅम या प्रमाणात आपण त्याची फवारणी सांगतो व गरज पाहून त्याचे दोन ते तीन जर स्प्रे घेतले तर निश्चितच एकसारखी शुगर येण्यासाठी बंचेसमध्ये किंवा सगळ्याच बंचच्या सगळ्या मण्यांमध्ये एकसारखी शुगर येण्यासाठी निश्चितच ते खूप फायद्याचं ठरतं. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला सध्या फ्रूट फ्लायच्याही स समस्याला तोंड द्यावं लागतं आहे. खरं तर कीटतज्ञांशी जर चर्चा केली तर त्यांच्या म्हणण्यानुसार फ्रूट फ्लाय ही काही द्राक्षावर येणारी कीड नाही आहे आणि ती द्राक्षावर शक्यतो ज्या प्लॉटमध्ये कुठल्याही प्रकारची cracking किंवा सड नाही अशा प्लॉटमध्ये ती कुठल्याही प्रकारचं डॅमेज करत नाही असं बऱ्याच कीडतज्ञांचं मत पडतं. पण प्रत्यक्षात आता काही शेतकरी म्हणतात की आमच्याकडे cracking नाही आहे तरीसुद्धा आपल्या आमच्याकडे फ्रूट फ्लाय बघायला मिळते. तर फ्रूट फ्लायसाठी सर्वात चांगला पर्याय म्हणजे फ्रूट फ्लायसाठी ट्रॅप लावणं आणि ते ट्रॅप घेताना जे कपसारखे ट्रॅप येतात ते लावायचे आहेत आपल्याला. आणि ते कपमध्ये जे लूर येते, जी चॉकलेटसारखी वडी येते, त्या वडीचे दोन प्रकार येतात, एक बी सी लूर असते आणि एक बीडी लूर असते. तर आपण बी सी लूरचे पण काही कप लावले पाहिजे आणि बीडी लूरचे पण काही कप लावले पाहिजे. म्हणजे साधारण एकरी दहा कप बी सी लूरचे आणि एकरी दहा कप साधारण आपण बीडी लूरचे जर आपल्या बागेत लावले तर सगळ्या प्रकारच्या फळमाश्या त्याच्यामध्ये येतील आणि आपल्याला फळमाशीचा पण कंट्रोल करायला खूप सोपं जातं. मात्र आपण फळमाशी पाणी उतरायची स्टेजलाच ही उपाययोजना केली पाहिजे, जेणेकरून तिची संख्या ही खूप मोठ्या प वेगाने कमी होते आणि आपल्याला फळमाशीचा त्रास हा कमी होतो. त्यानंतर सगळ्याच टप्प्यातल्या बागांमध्ये आता इथून पुढे मिलीबगही त्रास देताना दिसतोय. तर मिलीबगचं नियंत्रण करण्यासाठी आपण जिथे जिथे मिलीबग जास्त प्रमाणात दिसत असेल तिथे आपण इंडोटॉप म्हणून जे क्लोथिया क्लोथियानिडिन घटक असलेला औषधी याचा एकरी अडीचशे ग्रॅम प्रति एकर या प्रमाणात आपण ते ड्रीप वाटे सोडलं पाहिजे. एक्सपोर्टसाठी मात्र याचा वापर क करायचा नाही आहे, लोकल प्लॉटसाठी आपण त्याचा वापर करू शकतो. त्यानंतर आपण स्प्रेमधून किंवा स्पॉट ॲप्लिकेशनमधून मिलीबग नियंत्रण केलं तर ते आपल्याला सोपं जाईल. स्पॉट ॲप्लिकेशनसाठी आपण जी काही बागेतील झाडं आहेत त्या बागे झाडं शोधून काढायची, त्यांना मार्किंग करायची आणि तेवढ्याच झाडांवर औषध फवारणी करून त्याच्यावरचं नियंत्रण मिळवायचं, ही एक चांगली पद्धत आहे.
त्यानंतर जी प्रिव्हेंटिव्ह स्प्रे घ्यायचे त्याच्यासाठी आपण बायोफिनसारखं जे फिश ऑइल आहे, फिल्टर्ड फिश ऑइल, याचा आपण तीन मिली प्रति लिटर या प्रमाणात जर स्प्रे घेतले तर निश्चितच आपल्याला ते एक रिपेलंट म्हणून काम करणार आहे. मात्र सध्या जे काही डाग पडायच्या समस्या आपण बघितल्या होत्या यावर्षी बऱ्याच ठिकाणी, तर आपण कोणताही प्रोडक्ट, नवीन प्रोडक्ट वापरताना आपल्या बागेमध्ये चार ते पाच झाडांवर आधी ट्रायल घेऊन त्याचे दोन तीन दिवस त्याचे निरीक्षण करून आणि मगच त्याचा पुढे जर वापर केला तर आपल्याला जे मूळ हेतू आहे तोही पण साध्य होईल आणि काम करताना परत जी काही दुसरी अडचण येणार ती पण येणार नाही. तर अशा पद्धतीने आपण बायोफिनचे पण जर स्प्रे घेतले प्रिव्हेंटिव्ह तर ते तुम्हाला निश्चितच मदत करणार आहे. ज्या बागेमध्ये मोठ्या प्रमाणात millie bug झाडावर दिसतोय अशा बागेमध्ये आपण बुप्रोफेन्झिनची सव्वा मिली प्रति लिटर याप्रमाणे गच्च जर फवारणी केली तरी millie bug चांगला कंट्रोल होताना दिसतो. मात्र बुप्रोफेन्झिनचाही वापर आपल्याला एक्सपोर्टच्या प्लॉटला करायचा नाही आहे, लोकल प्लॉटला आपण मात्र त्याचा बिंदास वापर करू शकतो आणि त्याचा परिणाम पण आपल्याला असलेल्या मिलीबगवर खूप चांगला मिळतो. शुगरसाठी आणि कलर व्हरायटीजला कलर येण्यासाठी सध्या बऱ्याच फार्मरची ॲमिकार प्लस फेरोनेट ही कॉम्बिनेशनची प्रॅक्टिस आहे आणि त्या त्याचेही जर आपण योग्य वेळी जर स्प्रे घेतले तर निश्चितच कलरेशनलाही ॲमिकार्ब आणि फेरोनेटचा फायदा होतो, sugar फॉर्मेशनलाही त्याचा नक्कीच फायदा होताना दिसतो. सध्या बऱ्याच ठिकाणी पाऊस नसतानाही cracking दिसते बागेमध्ये आणि खास करून मध्यम हलक्या जमिनीत किंवा हलक्या जमिनीमध्ये ही cracking बघायला मिळते. तर ही cracking फक्त आणि फक्त तुमच्या इरिगेशनच्या चुकीच्या प्रॅक्टिसमुळे होते. बऱ्याच शेतकऱ्यांशी बोलणं झाल्यानंतर असं लक्षात आलं की त्यांच्याकडे विजेचे जे टाईमटेबल आहे त्यानुसार ते आठवड्यातून दोन वेळा पाणी देतात आणि जमिनीची पाण्याची गरज न बघता ते पाणी दिलं जातं आहे. त्याच्यामुळे पाण्याचा ताण बसून परत पाणी मिळणं अशा काही सिक्वेन्स घडतोय आणि त्याच्यामुळे ती cracking बघायला मिळते. तर सर्वांनी जिथे जिथे हलकी जमीन आहे किंवा मध्यम जमीन आहे अशा ठिकाणी आठवड्यातून दोन पाणी ही चुकीची पद्धत आहे. अशा ठिकाणी कमीत कमी दिवसाआड किंवा एकदमच हलकी जमीन असेल तर तिथे रोज इरिगेशन केले तर क्रॅकिंगची समस्या ही कमी येणार आहे. आणि क्रॅकिंगची समस्या जर बागेत दिसली तर कालांतराने त्याच्यामध्ये मग तुम्हाला पुढे जाऊन फळमाशी दिसेल, फळमाशीनंतर तुम्हाला मग सोंडे कीड दिसायला लागते, तर अडचणींमध्ये आणखी वाढच होत जाते. तर ही cracking फक्त इरिगेशनमुळे होते. तर हे सर्वांनी लक्षात घेऊन आपल्या हलक्या जमिनी, मध्यम जमिनींमध्ये विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. दोन पाण्यामध्ये जास्त अंतर पडू देऊ नये एवढी काळजी जर घेतली तर ही समस्या दूर होऊन जाईल. अशा प्रकारे आपण सर्वांनी जर काळजी घेतली तर निश्चितच आपल्याला क्रॅकिंगची समस्या येणार नाही आणि चांगल्या दर्जाची द्राक्ष ही बाजारात जर गेली तर आपल्या सर्वांना दर पण चांगले मिळतील. मला पण आणि तुम्हाला पण सर्वांना येत्या हंगामाच्या चांगले दर मिळो या शुभेच्छा. धन्यवाद.